सोलापूर रात्रीच्या वेळी गस्तीसाठी दहा जणांचे स्वतंत्र पथक. रेल्वे स्टेशन, बाजार समिती व मुख्य बस स्थानक या परिसरात रात्री उशिरापर्यंत प्रवाशांची गर्दी असते. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दहा जणांचे स्वतंत्र पथक तयार करून त्यांना रात्रगस्तीची रात्री दहा ते पहाटे पाच वाजेपर्यंत जबाबदारी दिली आहे. सोलापूरच्या रेल्वे स्थानकाबाहेर शहर पोलिसांची चौकी होती, पण ती सध्या अस्तित्वात नाही. महापालिकेच्या परिवहन मंडळाचे कार्यालय देखील बंद पडले आहे. त्यामुळे रात्रीच्या वेळी बेशिस्त रिक्षा चालकांचा नाहक त्रास प्रवाशांना सहन करावा लागत होता. अनेकदा प्रवाशांसमवेत अरेरावी देखील केली जायची. प्रवाशांची फसवणूकही झाल्याचे पाहायला मिळाले. या पार्श्वभूमीवर आता पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी वाहतूक पोलीस व सदर बाजार पोलीस ठाण्याचे काही कर्मचारी रेल्वे स्थानकावर रात्रीच्या वेळी नेमले आहेत. याशिवाय श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकातील बस स्थानक या परिसरात दोन वाहतूक अंमलदार व फौजदार चावडी पोलिसांचे काही कर्मचारी असतात. बाजार समितीत दोन वाहतूक पोलीस व झोडबावी पेठ पोलीस ठाण्याचे काही अंमलदार नेमण्यात आले आहेत. त्यामुळे प्रवाशांचीही भीती दूर झाली असून रिक्षा चालकांची मनमानी देखील थांबल्याचे चित्र आहे.